नमस्कार, PM creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला हा सुंदर फुलांचा हार कसा बनवायचा ते माझ्या या व्हिडिओतून सांगणार आहे. तर ह्या हार बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे, ही फुलं मिळतात अशी रेडीमेड मार्केटमध्ये, ती मी आणलेली आहे. 8 नंबरचे क्रीम कलरचे मोती, हे अशा कॅप्स मिळतात गोल्डन कलरच्या. ह्या टाईपचा एक मोती लंबगोल किंवा ड्रॉप शेप म्हणतात. आणि हे जे आहे हे मी मोत्यांनी बनवून घेतलेलं आहे क्रीम कलरचं. हे मी आधी कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे, त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. चला तर मग आता हा हार कसा बनवायचा ते बघूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा मी इथे दोरा घेतलेला आहे, हा 10 नंबरचा दोरा आहे, डबल ओवून घेतला आहे. हा जाड असतो, तुटत नाही लवकर. आता ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदा हा 8 नंबरचा मोती घालणार आहे, मग हे एक फूल घेणार आहे, त्याच्यावरती ही कॅप, मग हा जो मी गोल तयार करून घेतला आहे हा हे असं तयार झालेलं आहे. त्याच्यावर हा ड्रॉप शेपचा मोती घ्यायचा आहे असा. ह्याची मोठी बाजू आहे ती खालच्या बाजूने येईल असं ठेवायचं आहे. ह्याच्यावरती परत आता ही कॅप घ्यायची, पण ही कॅप पण अशी आता छोट्या बाजूकडून मोठ्या बाजूकडे येईल अशी ओवून घ्यायची आहे. आणि आता ह्याच्यावर असं हे एक फूल, हे असं आपण एवढं असं विणून घ्यायचं आहे, ओवून घ्यायचं आहे, सॉरी. 8 नंबरचा मोती असं आता छोट्याकडून मोठ्याकडे घ्यायचा. हा 8 नंबरचा मुद्दा म्हणून घेतला कारण हा आतमध्ये फुलाच्या जाऊन बसतोय. मग आता हे घ्यायचं असं, ही कॅप परत छोट्याकडून मोठ्याकडे, आता फूल, परत हे 8 नंबरचे मी 2 मोती घेते, कारण एक असा हा आत जाणार आहे, एकच वर दिसणार आहे. मग हे परत कॅप, फूल, इथे परत 8 नंबरचे 2 मोती, हा गट्टू, कॅप, फूल. आता हे लटकणसाठी आहे खालच्या, हे कॉमन असणार आहे आणि ही वरती 3 फुलं होणे, 1 2 3. अजून आपल्याला अशाच पद्धतीने 2 फुलं ओवून घ्यायची आहेत. अशा प्रकारे ही एक साईड मी ओवून घेतलेली आहे. अतिशय सुंदर असं हे दिसतंय. आता आपल्याला दुसरी साईड ओवून घ्यायची आहे. ते ओवताना परत मी दोरा घेतलेला आहे एवढा. आता इथे हा एक मी 8 नंबरचा मोती घालणार आहे. आता हे साधारण फुलं बघून घ्यायची सेम अशी, असं ओवून घ्यायचं. आता हे जसं ओवलेलं आहे त्याच पद्धतीने आपण हे पण ओवून घ्यायचं आहे. परत ही एक कॅप घातली, त्याच्यावर हा गट्टू, मग हा ड्रॉप शेपचा मोती असा ह्या साईडने. आता हे असं घातल्यावरती आता ही जी कॅप आहे त्याच्यातून आणि ह्या फुलातून सुई वर काढून घ्यायची अशी असे.
इथे आता परत एक ड्रॉप शेपचा हा मोती घ्यायचा असा. आता हे परत हे जसं ओवलेलं आहे त्या पद्धतीनेच इकडचे पण साईड ओवून घ्यायचे आहे. एकूण इथे आता हे वरती 5 मोती येणार, 5 फुलं येणार आहेत. हे आत्ता जात नसलं तरी असं घालवायचं आहे, कारण मग नंतर ते कमी जास्त होऊ शकतं मग अंतर. फूल 3 झालेले आहेत हे. अजून 2 आपण ओवून घेणार आहोत असेच. कॅप घ्यायची राहिली ती. फूल परत 1 2 कॅप फूल. हे आता असे 1 2 3 4 5 ऑन झालेले आहेत. आता वरती 1 2 मोती टाकून घ्यायचे.
इथे आपला हा हार ओवून झालेला आहे. सुंदर असा दिसतोय हा. आता ह्याला पाठीमागे मी ही लोकर जोडून घेणार आहे. खरं तर त्याला लेस मिळते, पण आता माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी ही लाल रंगाची लोकर इथे मागे लावून घेणार आहे. असा हा आपला सुंदर मार्केटसारखा हार घरच्या घरी तयार झालेला आहे. हे अंतर मी 9 इंचाचं घेतलेलं आहे. आणि हा आता आपण कुठल्याही फोटोला असा घालू शकतो. अतिशय सुंदर असा हा हार तयार झालेला आहे. हा बनवायला तर किती सोपा आहे तुम्ही बघितलाच आहे आणि दिसताना खूप सुंदर दिसतोय. त्यामुळे तुम्ही हा नक्की करून बघा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.